नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार आहे, ते इथे तुम्ही बघू शकता मी उंबरठ्याचं जे आहे ते पूजा केलेली आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे करा, खूपच पॉझिटिव्हिटी येते. त्याच्यानंतर इथे मी एक फोटो टाकला आहे की मी अशी मांडणी केली आहे कशा प्रकारे. नेहमीप्रमाणे जे आहे मी इथे स्वस्तिक काढून जे आहे ती पुढची प्रोसेस म्हणजे पुढची रांगोळी काढायला घेईल. पाटाभोवती आणि पाटाखालीची रांगोळी काढून मग त्याच्यानंतर मी घट मांडायची तयारी करते. मी ज्या पद्धतीने मांडणी करते त्या पद्धतीने तुम्ही देखील करू शकता. खूप सोप्यात सोपी पद्धत मी दाखवते, कारण की मी लहान होते तेव्हापासून मी अशीच मांडणी करते आणि आता कितीतरी बोलतात ना हे असं करायचं ते तसं करायचं असं ऐकते, पण अगदी मनाने तुम्ही जसंही कराल आई तुमची ती पूजा स्वीकारते, कारण की ती आई आहे आपली. त्याच्यामुळे तिच्यासाठी किती मोठं आणि किती छोटं आणि किती काय असं काहीच नसतं. एक पूजा झाल्याच्या नंतर आपण म्हणू शकतो की काही चुकलं वाकलं तर बाई माफ कर गं आई माझे, तुझ्या तुझ्या चरणी घे, तुझ्या पोटी घे गं आई माझे. आणि ते नेहमीच करते मी आणि तुम्ही देखील करा, कारण की आपल्या हातातून काही एक चुका झाल्या तर ती नक्कीच क्षमा करते. तर तुम्हाला जशी मनाला वाटेल तशी तुम्ही पूजा करू शकता. असं काही नाही आहे की असं हवं आहे आणि तसं नको हवं आहे, असं काहीच नसतं. तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. हा उपवास केल्यावरती खरंच मनातली इच्छा पूर्ण होते. माझा स्वतःचा पर्सनल अनुभव आहे हा की हा व्रत केल्याने मनातली इच्छा पूर्ण होते. हो, ही हकीकत आहे, कारण की मला जे हवं होतं ते मला मिळालं आहे ह्या व्रतामुळे. तर माझा हा व्रताचा शेवटचा गुरुवार होता आणि आणि माझं मॅरेज झालेलं आहे. हा उपवासाचा माझं सोडलंसुद्धा मी या घरात येऊन, म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर मी इथे आले तेव्हा मी हा उपवास सोडला. तर एवढा हा बोलतात ना पावन आहे की आपल्या मनातली जी काही इच्छा आहे, पण मन आपलं साफ आणि क्लिअर असलं पाहिजे त्या गोष्टीबद्दल. आपण ज्या गोष्टीबद्दल मागतो त्या गोष्टीसाठी आपण खरंच खूप शुद्ध असलं पाहिजे की नाही मला ते हवं आहे, काहीही स्वार्थ नाही आहे त्याच्यामागे, तर ती गोष्ट नक्की पूर्ण होते. तुम तुम्ही देखील अनुभवाल या सर्व गोष्टी. तर इथे तुम्ही बघा माझा vlog खूप छोटा आहे, कारण की आज खूपच जास्त गडबड गडबड होत होती. पूजा देखील खूप उशिरा झाली आज, काय माहिती का आज खूप अडचणी येत होत्या, खूप म्हणजे खूप. तरीसुद्धा मी म्हण माझ्या मनातून मी माझ्या आईला घरी आणत असते आणि मी असं होऊ देणार नाही की माझ्यामुळे असं काहीतरी झालं. त्याच्यामुळे माझी पूर्णपणे तयारी असते की नाही मी ह्याच्यापेक्षा खूपच चांगलं करणार आहे आणि मला करायचं आहे, असं करून मी सुरुवात करते. आणि आई देखील मला खूप खूप सपोर्ट करते, कारण की आज माझी अक्षरशः पूर्ण बोलतात ना पाठ कंबर एक होत होती आणि मला खूप भीती वाटत होती की मला आता अडचण येणार.
मला काल रात्री जेव्हा मी सामान म्हणजे हे साहित्य आणायला खाली गेले तेव्हाच मला खूप भीती वाटत होती की मला गुरुवार भेटतोय की नाही, भेटतोय की नाही. बट लिटरली सांगू तुम्हाला, मला पूजा झाली, मी दोन टाईम पूजा केली, सकाळी केली, संध्याकाळी केली, जेवण बनवलं, नैवेद्य दाखवलं. त्याच्यानंतर मी जेव्हा जेवायला बसणार तेव्हा मला अडचण आली आहे. तर तुम्ही बघू शकता आईने माझ्या हातातून अगदी पूर्णपणे पूजा करून, विधी करून, नैवेद्य दाखवून नंतर मला अडचण आली आहे. म्हणजे असं होत होतं की आत्ता येणार, आत्ता येणार अडचण, पण अडचण काही तिने येऊ दिली नाही. तिने तिची सेवा करून घेतली. माझी माझी श्रद्धा आहे तिच्यावरती, ती खरंच अतूट झाली. त्याच्यामुळे अजून जास्त माझा विश्वास बसला ह्या गोष्टीवरती की माझ्या मनापासून मला असं वाटत होतं की नाही, मला माझे चारही गुरुवार भेटले पाहिजे, मला एकही गुरुवारमध्ये नाही मला मिस करायचं आहे. मला खूप खूप आवडतं आणि माझ्या आईने माझी ती इच्छा पूर्ण केली आहे, त्याच्यामुळे मला खूप आनंद होत आहे. तुम्ही देखील बघा, खरंच आई स्वतःहून आपल्याला आपल्या घरी येते आणि आपल्या हाताहून एवढं सर्व काही करून घेते. खरंच खूप छान वाटतं, भारी वाटतं. तर आज फक्त मी इथे तीर्थ ठेवायला खरंच विसरून गेले अगदी रात्रीपर्यंत, कारण की घरामध्ये माहोलच तसं झालं आहे. तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओमध्ये समजेल की घरी नक्की काय झालं आहे ते. थोड्या दिवसाने जेव्हा मी vlog टाकेन तेव्हा तुम्हाला कळेलच की काय सिच्युएशन आहे त्याच्यामुळे होत आहे हे सर्व. पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, चांगल्याकरिताच होतं. म्हणून आपण काही ते दुःख पकडून बसायचं नाही की असं का झालं, तसं का झालं. देव करतोय तर आपल्या भल्यासाठीच करतो. तर इथे बघा माझी पूजा झाली आहे, मी धूप बीप लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते, इथे एक व्हिडिओ काढलेला मी माझ्या इन्स्टाला पोस्ट केला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज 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 चॅनल माझं सबस्क्राईब करा, कारण की तुमचा एक सपोर्ट खूप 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 महत्त्वाचा आहे. Thank you so much watching video. Om mahalaxmi नमः.